नमस्कार. आज पौष कृष्ण तृतीया. आज आपण सकल संत गाथामध्ये निर्मळाचे अभंग पाहूया. नाही मज आशा आणिक कोणाची, स्तुती मानवाची करुनी काय. काय ते देतील नाशिवंत सारे, यांचे या विचारे यांसी न पुरे. ऐसे ज्याचे देणे कल्पांती न सारे, तेची एक बरे आम्हा लागी. जो भक्तांचा विसावा वैकुंठ निवासी, तो पंढरीसी उभा विटे. निर्मळा म्हणे सुखाचे सागर, लावण्य आगर रूप ज्याचे. निर्मळा म्हणजे संत चोखामेळ्याची धाकटी बहीण. आपल्या थोर सत्पुरुष असलेल्या भावाच्या संगतीमध्ये तीही परमार्थात खूप मोठी अधिकारी स्त्री झाली होती. रात्रंदिवस तिच्या घरी नामघोष चाले. सामाजिक उपेक्षेचे जिणे नशिबी येऊन सुद्धा तिने कधीही कुठेही तक्रार केली नाही किंवा दुःखही व्यक्त केले नाही. पण संसारात अणुमात्र सुख नाही असे अनेक वेळा तिने बोलून दाखवते. संसारात सगळीकडून वणवा पेटलाय, मी त्यात सापडले आहे. तुला माझी कणव का येत नाही? तू मला यातून लगबग सोड बरं. मला खरं तर ह्याचा उबग आला आहे. संसारात राहिले की हाव संपत नाही म्हणतात, त्यामुळे संसारात अणुमात्र सुख मिळत नाही. शिवाय देहबुद्धीची जाचणी आहेच. काम क्रोध दाटून येतात. अशा मनाला ओढाळ बनविते. संसाराची मिठी सुटता सुटत नाही, पण या संसारातून सुटण्याचा तिला मार्ग सापडतो आणि तो म्हणजे पंढरीच्या राणाची स्मृती जागी ठेवायची. तिला विश्वास आहे की जीवीचे साकडे देवरायाच दूर करतो, म्हणून ती पंढरीनाथाला वेगाने धावत येऊन या संसाराच्या जाचणीतून सोडवायची विनंती करते. कृपेचा सागर असलेल्या विठ्ठलाच्या चरणी मस्तक ठेवून ती विनंती करते की जीवीच्या जीवना माझी तुला करुणा येऊ दे. मी शरण आले आहे ना, आता दुर्लक्ष करू नकोस. अरे तू कृपा केली की मी काय म्हणून अनाथ राहीन बरं. आजपर्यंत संसारी अडकल्याने माझ्या हातून संतांचे पूजन झालेच नाही की साधे नामाचेही चिंतन झाले नाही. पण आता मात्र परिस्थिती बदलली आहे. मी नामाची आवड निर्माण करून घेऊन संसार देशोधडीला लावलाय. विठ्ठल नाम हा मंत्र म्हणजे सोपे वर्म मला सापडल्याने सतत नाम जपते. अन्य कोणत्याही साधनाचा आश्रय न घेता सदा नारायणाचे नाम गाते. ती म्हणते, सतत नाम घेण्याचा छंद देवानी पुरवावा.
त्यामुळे देवाशिवाय तिला कोणाचीही गरज नाही. भगवंताशिवाय अन्य गोष्टींची अनावश्यकता प्रतिपादताना ती म्हणते, एका पांडुरंगाशिवाय अन्य कोणाचीही मला गरज नाही, कोणाकडूनही मला काही आशाच नाही आणि त्यामुळे साध्या कोणा माणसाची प्रशंसा करण्याची मला गरज वाटत नाही. अहो, हे दिल्या घेतल्याचे जग मला त्यांच्याकडून काय मिळणार आहे? त्यांनी काहीही दिले तरी ते नाशवंतच असणार. शिवाय याचे यांनाच पुरत नाही ते मला कसं देणार? तेव्हा ज्याचे देणे हे कधीही सरणारे नाही, शाश्वत आहे, त्याच्या मागे लागणेच आम्हाला योग्य वाटते. शाश्वत सुख, अगदी शुद्ध सात्विक आनंद देणारा आम्हा भक्तांचा आधार वैकुंठ निवासी विठ्ठलच आता पंढरपूर येऊन विटेवर उभा आहे. निर्मळा म्हणते, असा हा सुकुमार साजिरी गोजिरी पावले असलेला, कटावर कर ठेवलेला, लावण्याचे आगर असलेला पांडुरंग माझा सुखाचा सागर आहे. त्याचा भरोसा मनात धरून ती त्याला शरण जाते. तारा अथवा मारा असं म्हणत ती त्याच्या मांडीवर आपली मान ठेवते. निर्मळा ही स्त्री सुलभ शब्दांचे प्रयोग करीत आपले हृदयातील संसारिक दुःख आणि पारमार्थिक सुख स्वतःच्या अनुभवाने सांगते आणि शेवटी चित्त शुद्ध करी, मन शुद्ध करी वाचे हरी हरी जप सदा असं सांगून या परते साधन आन नाही असंही आवर्जून सांगते. तुकाराम महाराज म्हणतात, स्वल्प मंत्र वाचे बैसलासे निका रामकृष्ण सखा नारायण. धन्यवाद. मी अभिवाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.